आम्हाला सोडलं नाही, परंतु आम्ही त्यांना सोडणार नाही, कारण ते आमचे भाऊ आणि आमचे वडील म्हणून आमच्या पाठीस त्यांनी राहिले, म्हणून आज त्यांना आम्ही विजयाने निवडून देणार आहे.
विकास कामं पण केल्यात, पेन्शनची कामं केल्यात, ज्यांना घरकुल मंजूर करून दिल्यात.
योजनेचं वगैरे काम बरं.
प्रत्येक जाती धर्माचं पंथाचं काम त्यांनी सुरेश कांबळेंनी त्यावेळी केलं.
आम्हाला यड्रावकर सरांनी ज्या टायमाला पूर आला त्या टायमाला आम्हाला त्यांनी जैनापुरामध्ये घेऊन जाऊन आमची व्यवस्था केली.
साहेबांचं काम बोलते आणि कोथळी व दानोळी या दोन्हीमध्ये यड्रावकर साहेबांचा विजय निश्चित.
यड्रावकर साहेबांनी आम्हाला दोन हजार एकोणीसला महापूर आला त्यावेळेस आमची दखल घेतली, त्याबद्दल आम्ही यड्रावकर साहेबांना मत देणार आहे, कारण त्यांनी आमचं भरपूर असं संरक्षण केलेलं आहे. आणि आज आणि हे आमचं सगळं कोथळी समाज, आमचं वायदंडे आणि तिवडे समाज, सगळं परिसर दोन्ही समाज आम्ही साहेबांनी निवडून देणार आहे. कारण जगातल्या माणसांनी अन्नाची सोय केली, पण त्यांनी पायाच्या चप्पल पात्र सोय केलेली आहे, यासाठी त्यांचा उपकार म्हणून आम्ही त्यांना आघाडीनं निवडून देणार आहे.
विकास कामे काय केल्यात काय त्याने?
विकास भरपूर त्यांनी आमच्या आमच्यासाठी भरपूर त्यांनी केलेलं आहे, आमच्या सगळ्या गोष्टी सोय केलेली आहे आमची. त्यांनी आम्हाला सोडलं नाही, परंतु आम्ही त्यांना सोडणार नाही, कारण ते आमचे भाऊ आणि आमचे वडील म्हणून आमच्या पाठीस त्यांनी राहिले, म्हणून आज त्यांना आम्ही विजयाने निवडून देणार आहे.
त्यांचं चिन्ह काय आहे माहिती आहे काय?
त्यांच्या चिन्ह शिट्टे, दोन शिट्टे, दोन्ही शिट्टीवर दोन्ही मतं टाकणार आम्ही आणि त्यांना निवडून आघाडीनं देणार आहे.
सांगा पहिल्यांदा तुमचं.
सूर्यकांत संजय लोंढे.
बर, आता दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समिती कोथळी अशी निवडणूक सुरू आहे. अं, काय तुमचं मत आहे, का कुणाचं पारडं जड आहे इकडे आता?
यड्रावकर साहेबांचं पारडं जड आहे.
बर, मग त्यांचे आता उमेदवार कोण आहेत पंचायत समितीला तर?
दीपाली नितीन वायदंडे.
हा, आणि जिल्हा परिषदला?
कांबळे वहिनी.
बर, काय चिन्ह आहे त्यांचं?
शिट्टी.
बर, म्हणजे नितीन वायदंडे का बरं मग तुम्ही म्हणजे हा तुमचं मतदान कुणाला होणार?
शिट्टीला मतदान होणार आमचं.
होय, बर, का बरं?
आमच्याबरोबर कायमस्वरूपी असतात तिने.
कोण?
नितीन वायदंडे, यड्रावकर साहेब.
बर, काय कामं केल्यात का तुमची त्यांनी?
सगळे कामं सगळी झाल्यात आमची.
होय, राहायला कुठं आहे तुम्ही?
तर कोथळी मानेनगर.
मायनगर, मग तिथला विकास झालाय काय?
रस्ता आम्ही पहिल्यांदा निवडून आलेला आहे, रस्ता पहिल्यांदा झालाय.
होय, तिथं यड्राव साहेबांनी केले?
हा. त्या यड्रावकर साहेबांनी.
बर, आणि नितीन काय, नितीनचं त्याचं बी काम आहे का?
होय होय, त्यांचं पण काम आहे सगळं.
बर, काय काय म्हणजे कसल्या पद्धतीचं काम त्यांनी केलं? विकास काम केले आहेत का आपलं वैयक्तिक पेन्शन योजनेचं वगैरे काम?
विकास कामं पण केल्यात, पेन्शनची कामं केल्यात, ज्यांना घरकुल मंजूर करून दिल्यात.
बर बर, त्यामुळं तुमचं म्हणजे मतदान अं, शिट्टी आहे यड्रावकर साहेबांच्या आघाडीला होणार.
हा शिट हा, शिट्टीलाच मतदान होणार.
ठीक.
नाव सांगा आपलं पहिल्यांदा.
मी माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद आप्पासो कांबळे, राहणार कोथळी. आता होत असलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यासमोर मी सर्व मतदार आणि बंधू आणि भगिनी यांच्यासमोर मी माझे माझे जे मत आहे राजर्षी शाहू विकास आघाडीबद्दल ते या ठिकाणी मी मांडत आहे.
बर, आता आता जे निवडणूक सुरू आहे ना, मग तुम्ही आता राजर्षी विका- विकास आघाडीच्या माध्यमात प्रचारात तुम्ही सक्रिय झालाय.
हो.
अं, काय वातावरण एकंदरीत तुम्हाला वाटतंय?
एकंदरीत वातावरण असं आहे की राजर्षी शाहू विकास आघाडीचा विजय हा होणार. दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघात व कोथळी पंचायत समिती मतदारसंघात व दानोळी पंचायत समिती मतदारसंघात राजर्षी शाहू विकास आघाडीचे तिन्ही उमेदवार भरघोस मताने विजयी होणार आणि मतदार राजा त्यांना विजयी करणार. कारण आमचे नेते या तालुक्याचे लाडके आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी विकासाची गंगा तालुक्यात भरपूर प्रमाणात राबवलेली आहे. भरपूर विकासाची कामं त्यांनी केलेली आहेत. त्या कामाच्या जोरावर व ही तिन्ही उमेदवार साहेबांचे जवळचे जवळचे व्यक्ती आहेत व त्यांनी त्यांच्या विश्वासाखाली काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं
पंचायत समिती निवडणुकीत आता इथं उमेदवारी नितीन वादंडे आहेत आणि जिल्हा परिषदला आपल्या पेंटर यांच्या सुनबाई आहेत.
हां
मग या दो दोघा उमेदवारांचं कार्य चांगलं आहे का?
हो, तसं बघायला गेलं तर स्वर्गीय सुर सुरेश कांबळे साहेब ज्यावेळी जिल्हा परिषद सदस्य होते त्यावेळी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दानोळी जिल्हा जिल्हा परिषद मतदारसंघ एक नंबरला होता. कारण विकासाच्या बाबतीत की त्यांनी एवढी विकासाची कामं केली, कोणतीही जात धर्म बघितला नाही, जात पंथ बघितलं नाही. त्यांनी भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात निधी खेचून आणून प्रत्येक जाती धर्माचं पंथाचं काम त्यांनी सुरेश कांबळेंनी त्यावेळी केलं. त्यांचेच गुण त्यांच्या मुलामध्ये आणि सुनेमध्ये असणार याची खात्री मतदार राजांना मतदार लोकांना पटलेली आहे. म्हणून त्यांना उमेदवारी लोकांनी सांगून दिलेली आहे उमेदवारी त्यांना, आणि तो त्यांचा विश्वास हे दोघं सार्थ ठरवतील असं मला वाटतं.
नितीन वादंडेबद्दल का काय सांगाल तुम्ही मग?
नितीन वादंडेंच्याबद्दल बोलायचं झालं तर गेली तीन टर्म ते या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहेत. आम्हा गोरगरिबांचा श्रावणबाळ म्हणून त्यांना उपाधी मिळालेली आहे. कारण लोकांची कोणत्याही प्रकारची कामं असो ते धडाडीने स्वखर्चाने पुढवून करतात आणि पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या ठिकाणी साहेब लोकांच्या वरती त्यांचं ट्युनिंग जास्त जमतं, त्यामुळं कामं करून आणण्यात त्यांचा हातखंडा कोणी धरू शकणार नाही. आणि श्रावणबाळ त्यांना, गरिबांचा श्रावणबाळ त्यांना यासाठी म्हणतो की त्यांनी संजय गांधी निराधार योजना असू दे किंवा पेन्शनच्या योजना कोणत्याही असू दे, जवळजवळ दोन अडीच हजार लोकांचं त्यांनी पेन त्यांना त्यांनी पेन्शन मंजूर करून दिलेलं आहे. कोणतीही एक अडचण न बघता, स्वतःची अडचण न बघता लोकांच्यासाठी अविरतपणे काम करणं हेच त्यांनी ध्येय आजपर्यंत केलेलं आहे. म्हणून त्यांना लोकांनी तीन वेळा ग्रामपंचायत सदस्य केलेला आहे. यावरून दिसतं की ते या याही पुढे ते अशाच प्रकारे काम करतील आणि विकासाची गंगा आपल्या कोथळी पंचायत समितीमध्ये नक्की राबवतील. आणि मा माझं एकच म्हणणं आहे, मतदार मतदार लोकांना सांगायचं आहे मला की आमचे नेते राजर्षी राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रमुख लाडके आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहोत. शिट्टीला मत म्हणजे विकासाला मत.
आम्ही सर्वजण मिळून शिट्टीला मत देणार आहे, कारण आम्हाला यड्रावकर सरांनी ज्या टायमाला पूर आला त्या टायमाला आम्हाला त्यांनी य- जैनापुरामध्ये घेऊन जाऊन आमची व्यवस्था केली, आम्हाला खाण्यापिण्याला दिलं. त्याच्यामुळं आम्ही शिट्टीला दोन शिट्ट्या आहेत त्यांना मत देऊन आम्ही निवडून आणणार आहे. परमेश्वरानं आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही एकामेका प्रीती करा, म्हणजे आम्ही यड्रावकरांनी आम्हाला मदत केली म्हणून आम्ही ह्या दोन्ही शिट्टीला देऊन आम्ही त्यांना मत मताने निवडून आणणार आहे.
आदेश
दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघ आणि कोथळी अ, पंचायत समिती मतदारसंघात सध्या आपण प्रचारात चार दिवस झालं अ, यंत्रणासाठी तरुण वर्ग तुम्ही उत- उतरलाय. एकंदरीत वातावरण तुम्हाला काय वाटतंय या म्हणजे प्रचारादरम्यान उत- मतदारांचा कसा प्रतिसाद आहे काय?
चांगला आहे. यड्रावकर साहेबांचं काम बोलते आणि कोथळी व दानोळी या दोन्हीमध्ये यड्रावकर साहेबांचा विजय निश्चित. हे आमच्याशी शंभर टक्के पारडं जड आहे.
का बरं यड्रावकरांचं पारडं जड असं वाटतंय?
का बोलते ते आता समोरचा हॉल सुद्धा यड्रावकर साहेबांनी केला.
हा काय?
हा, ते ओपन जिम सुद्धा यड्रावकर साहेबांचं आहे. आता आपल्या कोथळीसाठी फक्त त्यांनी बावीस कोटी मंजूर केले, याशिवाय आणि काय पाहिजे?
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.